काम कसं वाटलं?
काम एक नंबर. काम.
कुठं आले तुम्ही?
मी पुण्याहून आलो, आळंदी.
आपल्या हॉटेलचं नाव?
हॉटेल यश तुळापूरला आहे. स्पेशल मच्छी हाऊस आहे आपलं. तसं म्हणजे प्रसिद्ध आहे खूप.
हो.
हां.
आपण व्हिडिओ बघतो ना त्यांचा.
व्हिडिओ तुमचा पण व्हिडिओ बघून आलो आहे मी आता. पण काम एक नंबर झालं, अप्रतिम काम केलं, एक नंबर.
धन्यवाद धन्यवाद. काय सांगता ना अजून पब्लिकला?
काय नाही, पब्लिकला काहीच नाही. जर तुमची गाडी बनवायची असेल तर तुम्ही जगदंबा कुशन वर्क्सला या, राशीनला. बाकी काही.
धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं जगदंबा कुशन अँड डेकोरेशन वर्क्समध्ये. आज आपल्या दुकानात पुणे तुळापूर येथे असलेल्या हॉटेल यश स्पेशल मच्छी हाऊस यांची गाडी आली होती. यांच्या गाडीचं संपूर्ण कुशन काम करायचं आहे. तर शेटच्या गाडीचं कुशन काम आपण मोरपंखी कलर या कॉम्बिनेशनमध्ये केलेलं आहे. पाठीमागे कस्टमाइज फोटो, साईड पडदे, डॅशबोर्ड, लाइटिंग, स्टेअरिंग कव्हर यासारखे बरेच काम आपण केलेले आहेत. तर काम एकदम क्वालिटीचं झालं आहे. शेटला पण विचारलं, शेटने पण सांगितलं काम एकदम क्वालिटी. जर तुम्हाला सुद्धा अशा प्रकारचं काम करायचं असेल तर आपला पत्ता आहे करमाळा रोड, राशीन, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. ज्या कलर कॉम्बिनेशनमध्ये काम करायचं आहे किंवा ज्या वेगवेगळ्या डिझाईनमध्ये काम करायचं आहे त्याचा फक्त फोटो आम्हाला व्हॉट्सअप करा. तुम्हाला सगळी माहिती आम्ही व्हॉट्सअपला पुरवू. धन्यवाद.